अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात संघटन असणाऱ्या, सामाजिक कार्याचा वसा जपणाऱ्या ओबीसी बहुजन नेतृत्व क्रांती शौर्य सेनेच्या सौ कल्याणी वाघमोडे या महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या बारामती लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या आहेत. त्या संदर्भात आज आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. तर कल्याणीताई, आपण या लोकसभेसाठी कोणते मुद्दे घेऊन पुढे येत आहात आणि आपला अजेंडा काय असणार आहे या निवडणुकीसाठी?
नमस्कार, मी कल्याणी सुजित वाघमोडे, मुक्काम पोस्ट ढेकळवाडी, तालुका बारामती, मूळ बारामतीची महिला असणारे आणि महाराष्ट्रात सतत संघटन कार्य क्रांतिशौर्य सेनेच्या माध्यमातून गेली वीस वर्षापासून आम्ही हे काम करत आहोत. जनजागृती असेल, महिलांचं सबलीकरण असेल, अनेक मुद्द्यांवर, मग आमचा धनगर समाज असेल, मेंढपाळ समाज असेल, इतर ओबीसी समाज असेल, या सर्व दुर्बल घटकांसाठी जमिनीवर उतरून तळागाळापर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवून त्याचा पाठपुरावा करणं हे पहिलं मी माझं ध्येय आणि उद्दिष्ट समजते.
सर्वजण म्हणतात की बारामतीचा विकास झालेला आहे, पण तुम्हाला असं वाटतं का की संपूर्ण बारामतीचा विकास झालेला आहे?
नक्कीच नाही असं मला उत्तर दुर्दैवाने म्हणावं लागेल, कारण आज बारामती तालुकाच नाही तर बारामतीप्रमाणे इतर ज्या सहा आपल्या टोटल विधानसभा मतदारसंघ येतात, मग दौंड असेल, इंदापूर असेल, पुरंदर, खडकवासला, भोर, मुळशी, वेल्हा ह्या मतदारसंघामध्येही आजही पाण्याचा गौण असा प्रश्न आहे आणि त्याच्याकडं मात्र शासनाकडून, प्रशासनाकडून त्या पद्धतीने गांभीर्याने पाठपुरावा करत त्या योजना जनसामान्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं मला वाटतं. कारण आज आपण जिरायती पट्टा बारामतीचा बघतो आहोत की या ठिकाणीही सतरा, अठरा, बावीस गावांचा असा नेहमीचा प्रश्न आहे की तिथे उन्हाळ्याचा दिवसच नाही तर इतर वेळीही पाण्याचे टँकर तिथे पुरवावे लागतात. आज आपण बघतो आहोत की अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ पडतो, परंतु शेतकऱ्या म्हणजे कृषीप्रधान देश असलेल्या आपल्या भारत देशामध्ये मात्र शेतकरी हा वंचित राहतो आणि मूळ प्रश्न जो पाण्याचा असतो तो कधीही सुटत नाहीये. त्यामुळे जर शहरी बारामती शहर या भागाचं फक्त इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून तिथला विकास झाला असेल असं म्हणावं लागेल, परंतु ग्रामीण भाग पण बारामती तालुक्यामध्ये जो येतो त्याचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये युवकांसाठीचा बेरोजगारीचा प्रश्न पण मोठा भेडसावत आहे, हाही मला मुद्दा म्हणावासा वाटतो.
या निवडणुकीमध्ये नवीन मतदारांकडे सुद्धा लक्ष राहणार आहे, तर या नवीन मतदारांचा या निवडणुकीमध्ये तुम्हाला फायदा होईल असं वाटतं का?
नक्कीच, कारण आपणाला माहीत आहे मागील लोकसभा मतलब दोन हजार एकोणीसमध्ये एकवीस लाख चौदा हजार असं समथिंग मतदान होतं, परंतु आज आपण बघतो या पाच वर्षात नवी पिढी पुढे येत आहे आणि नवी मत नवीन मतदार वाढलेले आहेत. मग नवीन मतदार जे वाढलेले आहेत ते आजचे सजग सुज सुशिक्षित असे नागरिक आहेत आणि मला वाटतं की आज जे काही गलिच्छ पातळीचं राजकारण सगळं सर्व पक्षीयांकडून केलं जात आहे, मग त्यामध्ये युवक भरडला जातोय, शेतकरी भरडला जातोय, महिला वर्ग भरडली जात आहे आणि आज आपण बघतो आहोत की महिलांची सुरक्षा ही चव्हाट्यावर आहे. त्यामुळं आज मोदी सरकार असो, म्हणजे केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, सरकार आज आपण बघतोय की कोणतं सरकार पुढे येऊन बसतंय. दोन वर्षात एक दिव दीड दिवसाचं सरकार, दोन वर्षाचं सरकार, अडीच वर्षाचं सरकार, मुख्यमंत्री नवीन नवीन येऊन बसतात. एक मुख्यमंत्री गेला नाही तर दुसरा मुख्यमंत्री त्या ठिकाणी बसतो आहोत आणि आज आजच्या पिढीला सुद्धा मग कदाचित नवीन मुख्यमंत्र्याचा चेहरा लवकर पुढे येत नाही. म्हणजे एक संभ्रमित असलेला मतदार सुद्धा सध्या आहे. आणि आज आपण बघतो आहोत की आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा असेल, ओबीसी आरक्षण असेल, मुस्लिम असेल, लिंगायत असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, मग त्यामध्ये कोळी समाजाचं आरक्षण असेल, गौंड गोवारी समाजाचं आरक्षण असेल, अशा अनेक मुद्द्यांवरनं आजचं वातावरण एवढं कलुषित झालेलं आहे की याचा नक्कीच फटका नव्या पिढीकडून या सरकारला बसू शकतो.
बारामती मतदारसंघ हा पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने तुमच्या पुढे मोठं आव्हान कोणतं आहे असं तुम्हाला वाटतं?
बारामती लोकसभा मतदारसंघ हा आजपर्यंत घराणेशाहीला धरून चाललेला मतदारसंघ आहे असं मला म्हणावंसं वाटतं. जर आमच्यासारखी सुशिक्षित महिला, मी स्वतः एक इंजिनियर एम बी ए आहे, जर सुशिक्षित महिला जी महाराष्ट्रामध्ये संघटन असते, आम्ही देखील इच्छुक म्हणून जर मागणी करत असोल तर त्याच्यामध्ये कुठंतरी चुकीचं आहे असं मला वाटत नाही. कारण आज आमच्यासारखी भगिनी पुढे येऊन समाजाला वंचित दुर्बल घटकांना न्याय देण्यासाठी पुढे सरसावत असतील तर यांनाही संधी देणं ही स राज्य सरकार किंवा जे पक्ष राजकीय पक्ष आहेत त्यांची जबाबदारी आहे. परंतु आज आपण बघतो की काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना घराणेशाही पुढं घेत सरसावत आपण बघत आहोत की त्यांचे जे आप ज्येष्ठ नागरिक आहेत तेच लोकसभा लढवत आहेत किंवा त्यांच्या मुली लढवत आहेत, त्याच्यानंतर त्यांच्या आता नातू पुढे मैदानात उतरत आहेत. मला तर वाटतं उद्या अजून म्हणजे बाळ जन्माला आलं की पाळण्यातच त्यांचं नामकरण लोकसभा मतदारसंघ किंवा विधानसभेच्या नावाने करतात की काय असं म्हणावंसं वाटतं. म्हणून हे मला काही असं आव्हान वाटत नाही आहे. जरी घराणेशाही पुढं असेल तरी आमच्यासारख्या सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या महिला या गोष्टीला कुठंतरी थारा न देता समाजाचे मुद्दे पुढे घेत आणि समाजाला खरं विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी हा लढा देत आहेत.
सध्या महाराष्ट्रात जे वातावरण आहे ते पाहता ही निवडणूक प्रामुख्याने कोणत्या मुद्द्यावर राजकीय पक्ष लढवतील असं तुम्हाला वाटतं?
सर्वच राक्ष राजकीय पक्षांना आजपर्यंत निवडणुकांमध्ये फक्त मतांचं भांडवल करण्याची सवय आहे. मग आपण बघतो आहोत कालच बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळावा जो झाला, मग या दहा वर्षामध्ये असा मोठा मेळावा का झाला नाही, हाही प्रश्न मला मोदी सरकारलाही विचारावा वाटतो आणि राज्य सरकारलाही विचारावा वाटतो. कारण की दोन हजार चौदामध्ये जसं मोदी सरकार आलं, मग पंधरा सोळामध्ये ज्यांचे एज लिमिट संपलेत, म्हणजे ज्या युवकांचं वय वर्ष पंचवीस किंवा अठ्ठावीसच्या पुढं गेलेले आहेत त्या लोकांना आत्ताच्या ह्या मेळाव्याचा उपयोग काय? म्हणजे एज लिमिट बार संपलेली मुलं ह्या मेळ मेळाव्याला जाऊन इंटरव्ह्यू जरी दिले तरी त्याच्यात ते क्वालिफाईड होणार नाहीत. आणि आपण बघतो नुकतंच रेल्वे भरतीमध्ये दोन लाखाच्या पुढं मुलांनी फॉर्म भरले होते. याच्यावरून युवकांचा बेरोजगारीचा महाभयंकर प्रश्न महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये आहे, ही सुद्धा गोष्ट पुढे येत आहे. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून युवकांना ही तात्पुरती भूलथापा पण असू शकते, कारण दरवर्षी असे मेळावे झाले पाहिजेत शासनाकडून, हा ही ही गोष्ट मला इथे अधोरेखित करावीशी वाटते.
या नु या निवडणुकीसाठी मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
आजचा मतदार हा सजग आहे आणि सुज्ञ आहे. आजची युवा पिढीच हा खरा मतदार आहे आणि जी आपली ज्येष्ठ पिढी आहे, जे मतदान करणारे आहेत, आज त्यांनाही कळत आहे की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार आहे, एकीकडे खूप छान इन्फ्रास्ट्रक्चर उभारलं जातं. म्हणजे सांगावंसं वाटेल मेट्रो मेट्रो ट्रेन सुरू केल्या, बुलेट ट्रेन सुरू झाल्या, परंतु महाराष्ट्रातील काही उद्योगधंदे जसं हिरा व्यापार असेल, महानंदा असेल, अनेक छोटे छोटे उद्योगधंदे गुजरातकडे पळवण्याचा जो एक जोखंडा राबवला जात आहे, ती देखील ज्येष्ठ नागरिक किंवा ज्येष्ठ लोक ह्याचाही कुठंतरी विचार करतील असं मला वाटतं. आणि जो शेतकरी वर्ग आहे त्यांच्या मालाला म्हणजे कांदा असेल, टोमॅटो असेल, या मेन मूळ प्रश्नांना आज भाव आपण बघतो आहोत की भाव दिला जात नाही. मग शेतकऱ्यांचा जर मूळ प्रश्नाला भाव दिला जात नाही, परंतु एकीकडे या राज्यकर्त्यांना महागाई भत्ता वाढवला जातो मोठ्या प्रमाणावर, त्यांचा प्रवास खर्च, भाड्या खर्च वाढवला जातो, परंतु शेतकऱ्यांना जर हमीभाव नसेल, शेतीचा खर्चही निघत नसेल, तसेच मूळ प्रश्न म्हणजे बी बियाण्यांचा जो वाढलेला खर्च आहे किंवा महागाई आहे ही कुठंतरी कमी गेली केली पाहिजे. आणि मोदी सरकार असेल, राज्य महाराष्ट्र शासन असेल, यांनी फक्त जाहिरातबाजी न करता, खूप साऱ्या बसेसवर मी बघितलं जाहिरातबाजी केलेली आहे, मग ओबीसी दुर्बल घटकांना असेल, धनगर समाजाच्या आवास योजना असतील, परंतु खऱ्या अर्थाने त्या योजना त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत आणि बऱ्याचशा अध्यादेश ह्या फक्त कागदावर राहतात. धनगर समाजासाठी सुद्धा बावीस योजना, हजार कोटींचा निधी हे फक्त कागदावरच राहिलेले आहेत. दोन हजार सतरामध्ये जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा ज्या योजना दिल्या त्या योजना लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्याच्यामुळे सरकारला मला एकच सांगावंसं वाटेल की फक्त मतांच्या भांडवलासाठी आपण ओबीसी घटकांचा, वंचित घटकांचा वापर करू नये.
अ, नुकतंच अ, अशा बातम्या आल्या की मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज सापडलेला आहे. अ, अ, गावागावांमध्ये अवैध हातभट्टीचे दारूचे व्यवसाय चालू आहेत, मटका जुगार चालू आहे. तर याच्यावर कोणता राजकीय पक्ष, राजकीय नेता बोलायला तयार नाही. पोलीस ह्याच्याकडं दुर्लक्ष करतात. तर अ, कुठंतरी एक अ, अ, तरुण पिढी अ, नशेच्या आहारी जात आहे, तर ह्याबाबत अ, तुमचं काय मत आहे मॅडम?
आज आपण बघतो आहोत की नुकतंच पुण्यामध्ये सुद्धा एक हजार सातशे किलो एम डी ड्रग्ज सापडलं सापडलं तसेच पन्नास लाखाचा गांजा सापडला. हेही गोष्ट आत्ता नुकतीच घडलेली आहे. आज आपण बघतो की बारामती, दौंड, इंदापूर अनेक अशा म्हणजे तालुक्यांमध्ये आपल्याच लोकसभा मतदारसंघामध्ये अवैध ठिकाणी ग्रामीण भागातही दारूंच्या हातभट्ट्या चालू असतात, मटका जुगारचे अवैध धंदे चालू आहेत. परंतु या बाबतीत मात्र जे त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते जे ते धंदे चालवतात त्यांच्या मागे मात्र कोणी राजकीय पुढारी आहेत का? का त्यांचे अवैध असे धंदे चालू असतात परंतु तिथे पोलीस प्रशासनही काही हालचाल करू शकत नाही का? आज आपली तरुण पिढी नशेच्या आहारी जात आहे. जी उद्याची भावी पिढी जी सुज्ञ असायला हवी, विकासाच्या योगदानामध्ये त्यांचा फार मोठा व मोलाचा वाटा असायला हवा, परंतु ती आज नशेच्या गर्तेत कुठंतरी धुंद धुंदीत आहे आणि अशीच धुंदी या राजकीय लोकांना, सगळ्या पक्षाच्या राजकीय लोकांना सुद्धा चढलेली आहे आणि म्हणून याकडे दुर्लक्ष करून बाकीच्या आपल्या युवा पिढी बर्बाद करण्याचं मात्र यावर काम होत आहे. तसेच पुण्यामध्ये नुकतंच आपण बघितलं की टेकडीवर सात साताऱ्याच्या दोन मुलीचा व्हिडिओ पुढं आला की ज्या पूर्णपणे नशेत असताना त्या ठिकाणी सापडल्या. आज त्या मुलींवर अशा वेळी अत्याचार होऊ शकतात, म्हणजे त्यांची सुरक्षाही कुठं नाही आहे. मग या छोट्या एकवीस बावीस वर्षाच्या मुलींच्या हातात ड्रग्ज कोण आणून देतं? याच्या मागचा पाठपुरावा पोलीस प्रशासन कधी करणार आहे किंवा याच्या मागे राजकीय जे पक्ष आहेत, राजकीय नेते आहेत याच्यावर कधी बोलायला तयार होणार आहेत का? का फक्त निवडणुकीच्या तोंडावर मात्र मतांचं भांडवल करण्यासाठी या गोष्टी फक्त पुढे आणल्या जातात?
सध्या सुरू असलेल्या मराठा आंदोलन, ओबीसी आंदोलना आंदोलनाकडे बघण्याची तुमची काय भूमिका आहे, तुमचं काय मत आहे?
सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी मोर्चे होत आहेत, मराठा क्रांती मोर्चाचेही मोर्चे किंवा आंदोलनं झालेली आहेत. मला एवढंच सांगावंसं वाटतं की ज्या पद्धतीने राज्य सरकार निवडणुकीच्या तोंडावर म राजकारणाच्या चुलीवर आणि जातीच्या तव्यावर आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण मतांचं भांडवल त्यांच्यासाठी फार मोठं आहे. मग एकीकडे मराठा समाजाला देखील दिशाभूल करण्याचं काम कुठंतरी थोडं होत आहे असं वाटतं किंवा ओबीसी समाजाला सुद्धा दिशाभूल करण्याचं काम केलं जात आहे. जर दहा एक महिन्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्वेक्षण केलं जातं, परंतु दुसरीकडे इतर अनेक वर्षापासून ओबीसी समाज आहे तो देखील जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहे. आम्ही त्याच्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलनं करत आहोत, परंतु त्याकडे मा मात्र केंद्र सरकार, राज्य सरकार कानाडोळा करत आहे की काय? कारण दोन हजार एकवीसचं जी जनगणना होणं अपेक्षित होतं ते अजून जनगणना झालेली नाही. त्यामुळं राज्य सरकारने तेलंगणा आणि बिहारच्या धर्तीवर एकतर जनगणना करावी आणि ओबीसींची टक्केवारी वाढवत मग त्यामध्येही मराठा समाजालाही न्याय देता येईल. वेगळं आरक्षण देऊन किंवा त्यामध्ये दहा टक्के जे त्यांना आरक्षण शिक्षण आणि नोकरीमध्ये दिलेलं आहे ते योग्य प्रमाणात त्यांनाही त्या दुर्बल घटकांनाही न्याय देता येईल असं मला वाटतं. आणि ओबीसींच्या बाबतीत म्हणावंसं झालं तर कुठल्याही तीनशे शहात्तर जाती पोट जातींवर अन्यायही झाला नाही पाहिजे या पद्धतीने सरकारने पावलं उचलावीत. परंतु मतांच्या भांडवलासाठी केवळ ओबीसी आणि मराठामध्ये वादंग उठवून राजकारणामध्ये त्याचा फायदा करू नये.
धन्यवाद मॅडम. आज आपण बारामती लोकसभा निवडणुकीसाठी जे काही तुमचे विचार होते ते व्यवस्थितपणे मांडले, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. धन्यवाद.